बरेच जण विचारतात, यूट्यूबवरून अजून काय कमवलं तुम्ही, किती कमाई झाली तुमची सुरू? तर मला तर एवढंच सांगावं वाटेल की यूट्यूबवरून मी अजून तरी पैशाच्या रूपात काही कमाई केलेली नाही, पण यूट्यूबच्या माध्यमातून मला जीवाला जीव देणारी अगदी जीवलग अशी माणसं मात्र मी यूट्यूबमधून कमावलेली आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? आणि मजेत तर असायलाच पाहिजे, कारण नुकतीच दिवाळी झालेली आहे, सगळ्यांच्याकडे छान फराळाचे डब्बे भरलेले असतील, मस्त खाऊन पिऊन सगळे तृप्त झालेले असतील, त्याच्यामुळे सगळे मजेतच असायला पाहिजे. तर मी आज तुमच्यापुढे असा एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे की तुम्हाला माझ्या शॉर्ट व्हिडिओमधनं कळलंच असेल की मी आत्ता नुकतीच मुंबईवरून आलेली आहे, म्हणजे मुंबईला गेलेली होती, काही कारणास्तव गेलेली होती. आणि त्याच मुंबईच्या माझ्या काही आठवणी तुम्हाला मी आजच्या या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, की ज्या आठवणी ना मी नेहमीसाठी जतन करून ठेवणार आहे. जतन करून ठेवायची मला ती गरजच नाही आहे की त्या त्या आठवणी नेहमीसाठी माझ्या मनामध्ये राहणारच आहेत. तर अशा काही खूप सुंदर सुखद आठवणींचे क्षण मी मुंबईमध्ये अनुभवलेले आहेत. तेच क्षण म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं, कारण ज्यांच्यासोबत मी हे क्षण अनुभवले त्या त्या व्यक्ती तुमच्यासुद्धा ओळखीच्या आहेत, त्यासुद्धा यूट्यूबवर काम करतात, त्याच्यामुळे त्यांच्यासोबतच्या काही माझ्या आठवणी आज मी तुमच्यापुढे शेअर करणार आहे. तर मुंबईला गेल्यावर माणूस मुंबई फिरायला जातोच. आता मी काही पहिल्यांदा मुंबईला गेली नव्हती, बरेचदा गेलेली आहे आणि मुंबईसुद्धा खूप वेळा पाहून झालेली आहे. पण तरी पण घरून जातानाच एक ठरवलं होतं कुठेतरी मनामध्ये की मला मुंबईला जाऊन म्हणजे या या व्यक्तींना भेटायचं आहे. पण ते शक्य होते की नाही हे काही म्हणजे निश्चित असं नव्हतं की मला त्यांना भेटायलाच मिळेल असं घरून तर मी काही सांगू शकत नव्हती, पण ते योगायोग आले तसे आणि मला त्यातल्या एक दोघांना तरी भेटता आलं. तर झालं असं, आम्ही मुंबई फिरायला गेलो होतो आणि महालक्ष्मी स्टेशनला होतो, महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आलो आणि स्टेशनला होतो. आणि मग तिथनं <clears throat> मी फोन केला उषाताईंना, उषाताई मी महालक्ष्मीला आहे आणि तुमच्याकडे येण्याची मला इच्छा आहे. आणि इच्छा आहे म्हणजे माझ्यासोबत पण जी लोकं होती ती लोकंसुद्धा तयार झाली माझ्यासोबत त्यांच्या घरी यायला. तर मग असं मी उषाताईला सांगितलं आणि उषाताईने मला लोकेशन वगैरे पाठवलं आणि आम्ही त्यांच्या घरी पोहोचलो, उषाताईच्या घरी. आणि उषाताईच्या घरी गेल्यावर तर माझा आनंद म्हणजे उषाताईला पाहून तर आनंद गगनात मावत नव्हता माझा. अगदी एकदम काय म्हणतात त्याला, उषाताई समोर पाहिले आणि एकदम फ्रेश वाटायला लागलं, कारण त्या आहेच एव्हरग्रीन, त्यांच्याकडे पाहून माणसाला कधी पण फ्रेशच वाटतं. तर अशा त्या उषाताई आपल्या <laughs> त्यांना पाहिल्यावर तर म्हणजे मला खूप आनंद झाला. वास्तविक मी खूप थकलेली होती त्या दिवशी, आम्ही सकाळपासून प्रवास करत होतो, फिरत होतो, पण उषाताईंना पाहिल्याबरोबर थकवा माझा एकदम दूर झाला, कारण उषाताई म्हणजे एव्हरग्रीन.
आणि <clears throat> उषाताईकडे गेल्यावर खूप छान वाटलं. आणि जशी आपण त्यांची फॅमिली म्हणजे त्यांच्या रीलमध्ये पाहतो, त्यांच्या व्हिडिओमध्ये पाहतो, अगदी तशीच त्यांची फॅमिली रिअलमध्ये सुद्धा आहे. आणि उषाताई जेवढ्या आपल्याला रीलमध्ये एनर्जेटिक दिसतात तेवढ्याच त्या एनर्जेटिक त्यांच्या रिअल लाईफमध्ये आहे. आता बघा, रील लाईफ आणि रिअल लाईफमध्ये बराच फरक असतो, पण उषाताईंच्या बाबत मला हेच सांगावं वाटेल की जशा त्या रीलमध्ये आहेत, रील लाईफमध्ये आहेत, तशाच त्या त्यांच्या वास्तविक जीवनात सुद्धा आहे. तेवढ्याच प्रेमळ, तेवढ्याच जीवाला जीव देणाऱ्या. म्हणजे माझा तरी अनुभव हाच आहे आणि त्या तशाच आहे आणि तेवढीच सपोर्टिंग उषाताईंची फॅमिलीसुद्धा आहे. मला खूप भारी वाटलं उषाताईंच्या घरी जाऊन. आणि मी <clears throat> उषाताईंबद्दल आता काय बोलायचं, मला खरंच शब्द सुचत नाही आहेत <laughs> उषाताईंसाठी. आणि पावसाची मेहरबानी सांगते की त्यांच्या घरी पोचलो आम्ही आणि खूप धोधो धोधो पाऊस तिथे सुरू झाला. आणि तो पाऊस सुरू झाल्यामुळे मला उषाताईंकडे तो एक तास म्हणजे तेवढा वेळ मला त्यांच्या घरी म्हणजे मला त्यांच्यासोबत तेवढा वेळ घालवता आला. तर एरवी तर त्या पावसाचे <laughs> म्हणजे आता भलत्या वेळी आलेला पाऊस हा नको वाटतो, पण त्या दिवशी आलेला पाऊस हा छान वाटला की मला त्या पावसामुळे तासभर तिथे थांबता आलं. आणि अशाच खूप गोड उषाताई आहेत आणि ती त्यांच्यासोबतची आठवण, त्यांची फॅमिली पूर्ण, त्यांचे मिस्टर सगळेच म्हणजे खूप सपोर्टिंग आहेत. त्यांची मुलं खूपच म्हणजे जसं त्यांना सपोर्ट ते त्यांच्या रील लाईफमध्ये करतात तसाच सपोर्ट त्यांना त्यांच्या घरीसुद्धा म्हणजे रिअल लाईफमध्ये सुद्धा आहे. त्यांचे मिस्टर आम्हाला स्टेशनपर्यंत सोडायला आले, इतकंच काय तर त्यांनी आम्हाला म्हणजे तिकिटासुद्धा काढून दिल्या. तर इतकं छान म्हणजे कोऑपरेशन त्यांनी केलेलं आहे. आता बघा, आपण एकमेकांना ओळखतसुद्धा नव्हतो, फक्त यूट्यूबवरची ओळख आहे आणि ती असं वाटत नव्हतं की ती यूट्यूबवरची ओळख आहे, असं वाटत होतं की जन्मोजन्मापासून एकमेकांना ओळखतो की काय, अशी ती ओळख आमची म्हणजे त्या दिवशी आमची भेट वाटत होती. आणि त्यानंतर मग आणखी बरेच लोक मुंबईमध्ये राहतात, पण सगळ्यांना भेटणं काही मला शक्य नव्हतं. आता उषाताईकडे झालं असं काही, उषाताईंना पाहून मला तर काही सुचत नव्हतं, त्याच्यामुळे ना मी तिथे जास्त शूट वगैरे काही घेऊ शकलीच नाही. आमचा वेळ ना बोलण्यातच जास्त गेला आणि त्याच्यामुळे मला असं तिथे खूप फोटो घेणं किंवा व्हिडिओ असं म्हणजे मला सुचलं पण नाही. आणि माझा अवतार पण तसा नव्हता, त्याच्यामुळे मी काही तिथे जास्त काहीच व्हिडिओ किंवा शूट असं घेतलेलं नाही.
त्यानंतर ना मग एक आपल्या यूट्यूबरच आहेत, आपण त्यांचे व्हिडिओ पाहतो, पण व्हिडिओमध्ये ना नेहमी त्यांचा हातच दिसतो, त्यांचा चेहरा कधी दिसतच नाही व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळे आपण ना त्यांना जरा ओळखत नाही. तर अशा एक यूट्यूबर म्हणजे वनिता टेंबेस किचन नावाने त्यांचं यूट्यूब चॅनल आहे. तर ती पण <clears throat> म्हणजे तिची आणि माझी पण यूट्यूबवरचीच मैत्री आहे, यूट्यूबवरच भेटलेलो आहोत. आणि ती पण मग मी कल्याणवरून माझी गाडी होती इकडे यायच्या दिवशी, तर ती पण तिथे ती आणि तिचे मिस्टर दोघेजण मला भेटायला आले. अगदी म्हणजे असं वाटत होतं आता आमची चुकामुक होते की काय, कारण आम्ही स्टेशनवरच एकमेकींना दिसतच नव्हतो, बऱ्याच वेळपर्यंत आम्ही दिसलोच नाही एकमेकींना. पण ते म्हणतात ना, ते भेटणं नशिबात होतं, त्यामुळे आम्ही अगदी कमी वेळासाठी का होईना पण आमची भेट झाली. आणि त्या पोरीनी मला भेटायला यायचं म्हणून अगदी म्हणजे सकाळपासून तिची प्रिपरेशन चालू होती माझ्यासाठी. तिने म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी तिने छान डोसे, चटणी, मेदूवडे इतकं काय काय ती घेऊन आली होती माझ्यासाठी तिथे, की शीतलताईला 11 वाजता जेवायची सवय आहे बा <laughs> आणि त्यांना भूक लागेल म्हणून ती माझ्यासाठी एवढं सगळं बनवून घेऊन आली होती. तर एवढं भारी वाटलं ना पहा, म्हणजे आपण एकमेकांना ओळखत सुद्धा नव्हतो, कधी भेटलेलं नाही, कधी काहीच नाही, फक्त व्हिडिओच्या मार्फत आणि त्या लाईव्हच्या मार्फत भेट झालेली होती. आणि इतकं कोणी कोणासाठी या जगामध्ये करत नाही जेवढं या दोघींनी माझ्यासाठी केलं. आणि खरंच खूप म्हणजे खूप छान वाटलं. असं नाही की माझ्यासाठी केलं म्हणूनच छान वाटलं, मला तर हे काहीच नको होतं, मला फक्त त्यांना भेटायची इच्छा होती आणि ती माझी इच्छा पूर्ण झाली. मला त्यातच खूप समाधान आहे आणि खूप भारी वाटलं. आणि वनिताचे मिस्टरसुद्धा तिथे आले होते सोबत, त्यांचीसुद्धा भेट झाली. आणि त्यावेळी काय झालं, आमची विदर्भ ट्रेन होती आणि ट्रेन आली आम्हाला, आणि त्या ट्रेनमध्ये सांगते इतकी चिक्कार गर्दी की सगळे ते मुंबईचे लोकल लोकच ट्रेनमध्ये बसून आलेले होते आणि ते CSTवरून बसून आलेले आणि त्या कल्याणला उतरणारे. इतकी गर्दी, इतकी गर्दी की आम्हाला ट्रेनमध्ये वर चढताच आलं नाही. शेवटी हॉर्न वाजला, ट्रेन सुटण्याचा हॉर्न वाजला तरी आम्ही एवढं सारं सामान आमचं, आम्ही सगळे खालीच होतो. मग ते वनिताचे मिस्टर मिलिटरी मॅन असल्यामुळे त्यांनी आपला तिथे आवाज चढवला आणि मग कुठे आम्हाला थोडं आतमध्ये जायला मिळालं. तर असा हा आमचा अनुभव होता. आणि ते बोलले की अरे ट्रेन सुटायची वेळ झाली, आमची लोकं अजून खालीच उभी आहे आणि तुम्हीच लोकं काय ट्रेनमधून उतरताय. जर त्या दिवशी <laughs> 2 सेकंद जरी वेळ झाला असता तर आम्हाला ट्रेनमध्ये चढता आलं नसतं. तर अशा या खूप छान सुखद आठवणी आहे आणि माझं मुंबईला जाण्याचं सार्थक झालं असं मला वाटते या दोघींना भेटून. आणखी मला बरेच लोकांना भेटायचं होतं, पण ते असं आहे मला काही तिथलं जास्त माहिती नव्हतं आणि मी एकटीने काही तिथे प्रवास करू शकत नव्हती, त्याच्यामुळे मला सगळ्यांना भेटता आलं नाही. पण या दोघींना तरी मला भेटता आलं, त्यातच मी खूप समाधानी आहे आणि मला खूप छान वाटलं. खूप भारी अनुभव मी ते घेतले आणि हेच माझे अनुभव मला तुमच्यापर्यंत पोचवावेसे वाटले की यूट्यूबवर येऊन मी खरं काय कमावलं. मी जेव्हा पैसा कमवेल तेव्हा कमवेल. आता मला कधी पैसा मिळेल, कधी यूट्यूबवरून काय, हे मी सांगू शकत नाही. पण मी यूट्यूबवरून काय कमावलं तर ही सोन्यासारखी माणसं तर नक्कीच मी कमावलेली आहे की जी अगदी इतकी जीवाला जीव देतात, इतकं छान नातं जपतात, अशी माणसं मात्र मी या यूट्यूबच्या माध्यमातून कमावलेली आहे. आणि हेच मला तुम्हाला सांगायचं होतं, जेव्हा मी पैसा कमवेल तेव्हा कमवेल, पण ही जी कमवलेली माणसं आहे ही मला अशीच जोडून ठेवायची आहे. आणि असाच हा माझा अनुभव होता, व्हिडिओ होता जो मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच एक लाईक करू शकता, शेअर करू शकता आणि वाटलं तर सबस्क्राईब पण करू शकता. <laughs> आणि तुम्ही तुमचा अभिप्रायसुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला देऊ शकता. तर असा हा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला तसं सांगा आणि तुमच्यासुद्धा आठवणी तुम्ही शेअर करू शकता. धन्यवाद.